आज आहे ना मी नाश्त्यासाठी मस्त खमंग गरमागरम असे मेथीचे पराठे केलेले आहेत. थोडीशी मेथी शिल्लक होती तर मग या मेथीची भाजी तर करणं शक्य नव्हतं, त्यामुळे झटपट असे मी मेथीचे पराठे केलेले आहेत. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. तर गरजेनुसार गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ काढून घेतलं आहे, त्यामध्ये साधारण एक वाटी इतकं बेसन पीठ काढून घेतले. काळे तीळ घालून घेतलेले आहेत. एक चमचा ओवा हातावर चोळून या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. जिरे घेतलेले आहेत, हे कच्चे जिरे मी घालून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची आहे आणि इथे मी लसूण पेस्ट केलेली आहे ती घालून घेते, मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता जी काही थोडीफार मेथी माझ्याकडे शिल्लक होती ती यामध्ये घालून घेणार आहे. स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे जे आपण तूप आणि बेसन पिठाचा वापर केलेला आहे याने जे पराठे आहेत ते खमंग आणि खुसखुशीत होतात, त्यामुळे असेल तर आवर्जून याचा वापर करा. तर इथे मी तिखट घालायचं विसरले होते, त्यामुळे तिखट घालून घेतले. तिखट मी कलरसाठी वापरलेला आहे, तशी ही आपण मिरचीची पेस्ट वापरलेलीच आहे. तर तुमच्या मुलं कितपत तिखट खातात त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये तिखट आणि मिरची घालून घ्यायची. थोडं थोडं पाणी घालून छान याचं असं कणिक मळून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी मळतो अगदी त्याच पद्धतीने इथे मळून घेतले. आता हे आपण थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. साधारण दहा मिनटं तरी आपल्याला हे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे आहेत. जेवढे मोठे छोटे पराठे लाटायचे आहेत त्या साईजने आपल्याला इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. आता पोलपाटावर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची छोटीशी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी या पद्धतीने इथे पोळी लाटून घेतली. आता काय करायचं आहे, यामध्ये आपण तेल लावून घेऊया. आपण इथे घडीची पोळी ज्या पद्धतीने करतो अगदी त्याच पद्धतीने मी करून घेणार आहे. आतमध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने इथे मी घडी घालून घेतलेली आहे. आता रेग्युलर आपण जशी चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने इथे मी चपाती लाटून घेणार आहे. तर साधारण मी इथे थोडीफार पातळ म्हणजे ज्या पद्धतीने चपाती असते अगदी त्याच पद्धतीने इथे पराठा लाटून घेतलेला आहे. गॅसवर तवा मी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलेला होता. आता यावर आपल्याला पोळी छान अलटून पलटून खमंग होईपर्यंत दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान अशी एक साईड झाली की याला तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावून घेऊ शकता. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तर इथे पाहू शकता मस्त खमंग आणि खरपूस असे आपले पराठे झालेले आहेत. याच पद्धतीने सगळे पराठे इथे मी करून घेतलेले आहेत.
तर हे पराठे तुम्ही कशासोबतही खाल्ले तरी भन्नाट असे लागतात. तर गरमागरम इथे आपले मेथीचे ठेपले किंवा मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.